वाई नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांची छाननी प्रक्रिया पूर्ण झाली असून एकूण सतरा अर्ज बाद झाले आहेत. ही छाननी नगरपालिका प्रशासकीय इमारतीमध्ये पार पडली. नगराध्यक्षपदासाठी दाखल झालेल्या नऊ अर्जांपैकी एक अर्ज बाद झाला असून आठ उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात राहिले आहेत. तर नगरसेवकपदासाठी आलेल्या एकशे पाच अर्जांपैकी एकोणनव्वद अर्ज वैध ठरले आहेत. राजकीय पक्षांचा एबी फॉर्म नियोजित वेळेत जमा न झाल्याने सतरा उमेदवारांचे अर्ज बाद झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार सोनाली मेटकरी यांनी दिली. वाईमध्ये तिरंगीच नव्हे तर चौरंगी लढतीची चिन्हे आहेत. उमेदवारांची संख्या मोठी असल्याने बंडखोरीची शक्यताही कायम आहे. त्यामुळे वाई शहरातील राजकीय लढत तिरंगी की चौरंगी याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.